दळवी सर, आपण व्यासपीठावर यायचे. दळवी सर, आपण व्यासपीठावर यायचे. सर्व मान्यवरांनी स्थानापन्न व्हायचे.
मानवली या ठिकाणी आज कला परिवार हडपसर या ठिकाणी विविध शिक्षकांना आज सन्मानपत्र देऊन यांचा सत्कार करण्यात आले व पुरस्कार देऊन यांचा गौरव करण्यात आलेला आहे. हा भाऊसाहेब नानगुडे मोफत कबड्डीचे क्लास घेत आहे. त्यांच्या आपण प्रश्न आपला पुरस्कार घेतल्याबद्दल काय वाटते भाऊसाहेब नानगुडे?
कला परिवार हडपसर वर्धापन दिनानिमित्त ज्यांनी मला आज क्रीडा पुरस्कार जाहीर केला, मी मनापासून कला परिवार हडपसर यांचे आभार मानत आहे.
याच्या मागे तुमचा मुद्दा काय आहे, थोडक्यात मला सांगतात का?
याच्या माझा उद्देश एवढाच आहे की जे आत्तापर्यंत मी जे मोफत प्रशिक्षण घेत आहे त्यातून मुलं जास्तीत जास्त प्रमाणात पुढं जावावे, हेच आमचा उद्देश आहे.
Thank you Bhausaheb, अतिशय सुंदर माहिती दिल्याबद्दल पुढील योजनेचं स्वागत.